Geo Marathi, ते धडक ते धडक.
तासगाव तालुक्यातील सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या आपल्या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त असणाऱ्या विट्यातील आदर्श कृषी तंत्र विद्यालयात इयत्ता दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक आणि शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण असणाऱ्या तसेच शैक्षणिक गुणवत्ता देणाऱ्या आदर्श कृषी तंत्र विद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. घरात अडकलेल्या चिमुरड्याच्या सुटकेसाठी सुमारे एक तासाचे थरारक नाट्य रंगल्याचे समोर आलंय. दाराला आतून कडी लावल्यामुळे घरात अडकलेल्या चिमुरड्याला नागरिकांनी सुखरूप बाहेर काढलंय. तासगाव शहरातील नागराज गल्ली परिसरात हा थरारक प्रकार उघडकीस आलाय. पत्रकार सुनील गायकवाड यांच्यासह नागरिकांनी या चिमुरड्याची सुखरूप सुटका केली आहे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
लहान मुलं नेमकं कधी आणि काय करतील याचा कोणालाच अंदाज बांधता येत नाही असं नेहमीच म्हटलं जातं. मात्र या उक्तीचा तासगाव शहरात सर्वांनाच प्रत्यय आला. शहरातील नागराज गल्लीत राहणारे समीर तांबोळी हे पत्नीसह कामानिमित्त बाहेर गेले होते. यावेळेस त्यांची साद व सारा ही दोन वर्षांची मुले आजोबा आणि सांभाळ करणाऱ्या आजी समवेत घरातच होती. यावेळी साद घरात एकटाच खेळत असताना त्याने दाराला आतून कडी लावली आणि सुरू झाला सुटकेचा थरार. आपण अडकून पडलो आहे असे समजल्यानंतर चिमुरड्या सादने जोरजोरात रडायला सुरुवात केली. हे ऐकून परिसरातील नागरिक घरासमोर जमा झाले. त्याला बाहेर कसे काढायचे हे कोणाला सुचत नव्हते. लगेच दरवाजा तोडणेही शक्य नव्हते. अशावेळी शहरातील पत्रकार सुनील गायकवाड यांनी चंद्रकांत जाधव, मोहन खंडागळे, मंथन खंडागळे यांच्यासह तांबोळी यांच्या घराकडे धाव घेतली. आपल्या भावाचा रडलेला आवाज ऐकून खोलीच्या बाहेर असलेली सातची दोन वर्षाची बहीण देखील जोरजोरात रडू लागली. यावेळी पत्रकार सुनील गायकवाड यांनी चिमुरड्या सादला सोडवण्यासाठी खिडकीतून पट्टी घालून दरवाजाची कडी काढण्याचे प्रयत्न सुरू केले. पत्रकार गायकवाड यांना आतील बाजूची कडी दिसत नसल्याने त्यांना कडी काढण्यास यश येत नव्हते. यावेळी पत्रकार सुनील गायकवाड यांच्या पत्नीसह अन्य लोकांनी दुसऱ्या बाजूला असणाऱ्या खिडकीतून आत पाहून पत्रकार सुनील गायकवाड यांना कडीची दिशा सांगण्यास मदत सुरू केली. तब्बल एक तासाच्या अथक प्रयत्नानंतर पत्रकार सुनील गायकवाड यांना दरवाजाची कडी निघाली आणि सर्वांनीच सुटकेचा निश्वास टाकला. घरात अडकलेल्या आपल्या छोट्या भावाची सुटका झाल्याचे दिसताच चिमुरड्या साराने देखील स्मित हास्य करत व्यक्त केलेला आनंद सर्वांनाच स्पष्टपणे दिसून आला. अथक प्रयत्नानंतर सुटका झालेला साद आजीच्या कुशीत विसावला आणि एका थरार नाट्याचा शेवट आनंद आणि जिव्हाळ्यात झाला. किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi न्यूज, तासगाव.
आमच्या शेजारीच तांबोळी कुटुंबीय राहत आहे. कुटुंबातील दोघंही पती पत्नी नोकरीनिमित्तानं बाहेर असतात. त्यांना साद व सारा ही दोन जुळी मुलं आहेत. यापैकी साद हा दोन वर्षाचा खेळत खेळत बाजूच्याच घरात गेला व त्याने खेळत असतानाच आतून कडी घातली आणि तो आतच अडकून पडला. ही गोष्ट परिसरातील नागरिकांच्या लक्षात येताच महिलांसह पुरुषांनी तिथे धाव घेतली. आम्ही तिथे धाव घेतली आणि त्यास कडी काढण्याची सूचना करत होतो. दारापर्यंत यायचा, परत बाजूला जायचा, पण कडी काय काढत नव्हता. त्यामुळं कडी कशी काढायचा हा प्रश्न सगळ्यांच्या पुढे वर दिसत होता. कडी हाताला येत नव्हती. दरम्यान बाजूच्या एका खिडकीतून दिशा कशी द्यावी हे आमच्या पत्नी सांगत होत्या आणि मी समोरच्या खिडकीतून लाकडी पट्टीनं ती कडी ढकलत होतो आणि बराच वेळाच्या प्रयत्नानंतर ती कडी निघाली आणि साद सुखरूप घरातून बाहेर. लहान मुले खेळत असताना कधी कोणती गोष्ट करतील हे सांगता येत नाही, पण याची दक्षता पालकांनी घेणे गरजेचं आहे. याचाच प्रत्यय सादने घरात एकटे असताना घातलेल्या कडीवरून लक्षात आला आहे. त्यामुळे पालकांनी घरात लहान मुलांच्या हाताला कडी येणार नाही अशा प्रकारची व्यवस्था करणे गरजेचे आहे आणि तशी दक्षता पालकांनी घ्यावी.
Geo Marathi, ते धडक ते धडक.